तलाठी भरती, पोलीस भरती, आरोग्य भरती तसेच इतर सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त महाराष्ट्रातील महत्त्वाचे अभयारण्य. 1. मयुरेश्वर सुपे हे अभयारण्य मोरांसाठी प्रसिद्ध आहे, जे की पुणे जिल्ह्यात आहे. 2. माळढोक अभयारण्य हे सोलापूर जिल्ह्यात आहे. 3. भीमाशंकर अभयारण्य हे शेकरूसाठी प्रसिद्ध आहे, जे की पुणे जिल्ह्यात आहे. 4. राधानगरी अभयारण्य हे गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. हे कोल्हापूर जिल्ह्यात आहे. 5. सागरेश्वर अभयारण्य, जिल्हा सांगली. 6. कोयना अभयारण्य, जिल्हा सातारा. 7. ताम्हिणी अभयारण्य, जिल्हा पुणे. 8. अनेर अभयारण्य, जिल्हा धुळे. 9. नांदूर मधमेश्वर अभयारण्य, जिल्हा नाशिक. 10. यावल अभयारण्य, जिल्हा जळगाव. 11. देऊळगाव रेहकुरी अभयारण्य, जिल्हा अहिल्यानगर. 12. हरिश्चंद्रगड कळसुबाई अभयारण्य, जिल्हा अहिल्यानगर. 13. नायगाव अभयारण्य, जिल्हा बीड. 14. जायकवाडी अभयारण्य, जिल्हा संभाजीनगर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.